नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कोणताही देश आणि कोणताही राष्ट्र सार्वभौम आणि सुरक्षित जेव्हा असतं की ह्याच्यातला प्रत्येक माणूस आपल्या आपल्या परीनं या देशाची सेवा करत राहतो आणि या देशाला आपलं म्हणून राहतो. आणि ज्या पद्धतीने देशाची परिस्थिती आम्ही आजपर्यंत पाहत आलो की आम्हाला ज्या पद्धतीनं स्वातंत्र्याच्या काळामध्ये ज्या पद्धतीचे अनुभव आले आणि ज्या पद्धतीनं आमच्या पूर्वजांनी आमच्या स्वतंत्रतेसाठी जो काही संघर्ष केला त्या संघर्षाची परिणिती म्हणून आज आपण स्व स्वतंत्रता श्वास आणि स्वतंत्र मुक्त विहार करतो करत आहोत. परंतु आज ज्या पद्धतीचं या सिंदूर ऑपरेशननंतर ज्या पद्धतीच्या पाकिस्तानच्या कारवाया पाहिल्या आणि या कारवायांच्या माध्यमातून सामाजिक जे परिवर्तन पाहिले तर खऱ्या अर्थानं हे सामाजिक दायित्व हे आमचं आमची जबाबदारी आहे की आमच्या पिढींना आम्हाला राष्ट्रभक्ती आणि राष्ट्रनिष्ठा शिकवायला गरजेचं आहे. जोली joyti Malhotra नावाची जी एक यूट्यूबर आहे, म्हणजे टुरिस्ट ब्लॉगर आहे, ट्रॅव्हलर व्लॉगर आहे की जी विविध ठिकाणी जाते, विविध ठिकाणचे प परिस्थित्या, सामाजिक परिस्थिती, सामाजिक विषय सांगत सांगत आपल्या यूट्यूबचा प्रवास तिनं सुरू केला आणि याच्यातून अर्थार्जनही चांगल्या पद्धतीनं झालं. आणि या अर्थार्जनाच्या पायी तिच्या मनातली जी आसक्ता आहे, पैशाची जी लालुपता आहे ती वाढत गेली. joyti Malhotra ही एकच मात्र विषय नाही आहे, असे अनेक लोक या सामाजिक पटलामध्ये दडलेले आहेत. ती यूट्यूबराच्या भूमिकेत आली, पण त्या पद्धतीनं अनेक पद्धतीनं काम करणारे स्लीपर सेल म्हणून जे आम्हाला अवगत आहेत, म्हणजे म स्लीपर सेल म्हणून आम्ही ज्यांना जाणतो त्या पद्धतीचे अनेक स्लीपर सेल या महारा भारतात सक्रिय आहेत की ज्यांच्या माध्यमातून या I S I म्हणा, पाकिस्तानची लष्कर म्हणा किंवा पाकिस्तानला ज्या महत्त्वपूर्ण माहिती आणि ज्या आपल्या आंतरिक सुरक्षेचे विषय आहे ते त्यांच्यापर्यंत गोपनीय माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतात. खऱ्या अर्थानं ह्यांना आपण आस्तीन का साप किंवा ज्या खा त्या ज्या ताटात खातो त्याच ताटात हागण्याची परिस्थिती म्हणून सुद्धा सुद्धा आपण म्हणू शकतो. कारण की परिस्थिती ही माणसाच्या जीवनातली सगळ्यात मोठी गोष्ट आहे की माणसाचे ध्येय धोरण आणि माणसाचे संस्कार हे चांगले असले तर माणूस तो वाम मार्गाला जात नाही. joyti Malhotra म्हणजे एक सर्वसामान्य कुटुंबातील, तिचे वडील एम एस सी बीमध्ये एका मध्यम मध्यम परिस्थितीमध्ये जगलेले आणि एक सं आपल्या आपल्या सामाजिक दायित्वामध्ये आपली आपली परिस्थिती सांभाळत असताना, पण ज्या पद्धतीनं joyti मल्होत्रांनी कॉर्पोरेट जॉब सोडून ज्या पद्धतीनं तिनं या यूट्यूबचा प्रवास सुरू केला आणि त्याच्यातून जे अर्थार्जन व्हायला सुरुवात झालं त्यामध्ये तिची लवलुपता आणि त्याची म पैशाची जी हव्यास आहे तो वाढत गेला.
सोबत आंधळं प्रेम. प्रेम म्हणलं की माणूस म्हणतं की प्रेम नेहमी आंधळं असतं, पण प्रेम वास्तविकतेमध्ये आंधळं नसतं. परिस्थितीची जाण असते, परिस्थितीचा भान असतं आणि प्रे परिस्थितीनुसार माणूस प्रेमामध्ये आपले पावलं टाकत असतो. त्या अमेरि पाकिस्तानच्या दूतावासामध्ये निर्माण झालेले संबंध हे प्रेमरूपी कशा पद्धतीने झाले आणि त्या पद्धतीने त्याने त्याने त्याचा वापर, या ज्योती मल्होत्राचा वापर कशा पद्धतीने करून घेतला, याच्या कहाण्या अनेक अनेक जणांनी सांगितल्या, वृत्तवाहिनीवर येत आहेत. परंतु ह्याच्यातला गमक सगळ्यात महत्त्वाचा आहे की आपला वापर जर कोणी करत असेल तर हे वापर करण्याची परिस्थिती आणि वापर करण्याची विषय हे आपल्याला कळाले पाहिजेत. जेव्हा राष्ट्रनिष्ठा आणि राष्ट्रभक्ती आपल्यातली जर जागृत असेल आणि राष्ट्राबद्दल तुम्हाला जर कोणी चुकीच्या पद्धतीच्या कारवाया करायला सांगत असेल तर तुमची नैतिकता त्या ठिकाणी जायला नाही पाहिजे. पण काय म्हणतात ना की जेव्हा पैशाची लोलुपता माणसाच्या मनात आतून ग्रासली जाते आणि माणूस या भौतिक सुखाच्या ना विळख्यात जेव्हा सापडतो तेव्हा अशा पद्धतीच्या कारवाया करण्यासाठी मजबूर होतो. तशी पाहिली तर आधीच सांगितलं की ज्योतीची परिस्थिती काही खूप मजबूत किंवा चांगल्या पद्धतीची नव्हती. सर्वसामान्य घरातून आलेली ही मुलगी यूट्यूबच्या माध्यम कॉर्पोरेट जॉबमध्ये जेव्हा कॉर्पोरेटच्या माध्यमातून जो जो त्याला तिला कमवता नाही आलं ते यूट्यूबच्या माध्यमातून कमवण्याचा प्रयत्न तिचा झाला आणि त्या पद्धतीनं तिला जी साखळी मिळत गेली आणि ह्याच्यातून जो पैसा तिला हवा होता तो पैसा जो मिळत गेला त्या पैशाच्या लालसेपायी या सगळ्या गोष्टी ती करत गेली. ही करण्याची जी भूमिका असते ती स्वार्थी मन आणि स्वार्थी मीमांसा की राष्ट्रनिक्ष नि निष्ठा ही आपल्या पूर्वजांनी कशा पद्धतीने कमवली. सावरकरांचं जर बलिदान बघितलं, चंद्रशेखर आझादांचं बलिदान बघितलं, भगतसिंग भगतसिंगाचं जर आम्ही चरित्र वाचलेलं असेल तर कदाचित या राष्ट्रभक्तीसाठी चांगल्या कुटुंबातल्या लोकांनी सुद्धा आपल्या घरावर तुळशीपत्र ठेवली. पण आजची परिस्थिती काय तर ह्याला संस्कार कमी पडत आहेत त्या पद्धतीचे ना. ज्या पद्धतीचं राजकारण, ज्या पद्धतीची सामाजिक धुवी आमच्यासमोर वा वा वावरत आहे ना, ती वावरणारी धुवी आमच्या पिढीला पूर्णपणे या राष्ट्रनिष्ठे आणि राष्ट्रभक्तीपासून लांब करते की काय, अशीच आता भीती निर्माण झालेली. कारण की स्वतःच्या स्वार्थापायी आम्ही काय काय बोल बोलू लागलो आहेत, मताच्या मताचा राजकारणाबद्दल आम्ही काय भूमिका मांडू लागलो आहेत हे आमच्याच नेत्यांना आमच्या परिस्थिती कळू शकलेल्या नाही आहेत. कारण की कसं आहे माहिती का, जरी भारत हा विविध धर्मांनी, विविध पंथांनी, विविध भाषांनी उभारलेला जर देश असेल तरी परिस्थिती ही राष्ट्रभक्ती हा एकमात्र सू सूत्र आहे की जे ब या सगळ्या गोष्टीला बांधून ठेवणार आहे. परंतु जेव्हा राष्ट्रभक्ती आणि राष्ट्रविषय हा जर तुम्ही कॉम्प्रोमाइज करत असाल की या, या सत्तेच्या लालसेपायी, तर त्या ठिकाणी अशा प्रवृत्त्या बोकाळायला वेळ लागणार नाही. आता त्याच स संदर्भातून जेव्हा राष्ट्रीय पक्ष याच गोष्टीची आता प्रत्येक गोष्ट जर उघडून सांगितली तर चायनीज आंबेसी आंबेसीमध्ये ज्या पद्धतीच्या कारवाया झाल्या त्याही राष्ट्रद्रोहीच होत्या ना.
जेव्हा गलवानसारखी घटना होत असताना आमची काही मंडळी त्या चायनीज आंबेसीमध्ये सापडली आणि त्या चायनीज आंबेसीमध्ये काय चालू होतं, काय पद्धत होती, त्याचे स्पष्टीकरण आजही मिळालेले नाही आहेत. मग या पद्धतीचे उदाहरणं जर आम्हाला राष्ट्रपूर रा राजकारण्यांकडून जर आम्हाला अवगत होत असतील, राजकारणी याशी उदाहरणांचे जर फलित ठरत असतील, तर हे सर्वसामान्य जनतेने केलं तर ह्याच्यातलं काय वावगं ठरलं. पण वास्तविकता देश धोक्यात घालून देशाच्या संदर्भातून ही जी भूमिका मांडण्याचे प्रयत्न आमचे चालू आहेत ना, ते खऱ्या आता स्वतःच्या हाताने स्वतःचा गळा कापण्याचे आहेत. त्यामुळं ही गरज आहे आजच्या पिढीला, आजच्या परिस्थितीला, की आम्हाला देश देशनिष्ठा आणि देशप्रेम काय असतं हे शिकवण्याची गरज पडू लागलेली आहे. कारण की आम्ही आम्ही अशा वेळेस जन्मलो की ज्या जन्माच्या वेळेस ज्या परिस्थितीमध्ये आम्ही तो संघर्षमय काळही आम्हाला पाहता नाही आला आणि आम्हाला फक्त पाह आम्हाला चाखता आली ती आम्हाला आमच्या हक्काची फळं, आमच्या हिताची फळं, आमची हक्क. पण आम्हाला कर्तव्य कधीच करणं माहीत नाही आणि ह्या कर्तव्य न करण्याची परिस्थिती जेव्हा निर्माण होते तेव्हा अशा पद्धतीने लोलुपते ज्योती मल्होत्रासारखी परिस्थिती निर्माण होऊन आम्ही देशाच्या संदर्भातल्या गोपनीय माहिती आम्ही दुसऱ्याच्या हातात देऊ लागतो. या सगळ्या वृत्त्या जर बंद करायच्या असतील तर खऱ्या अर्थाने आता राजकारण्यांनी भूमिका आपली सुधारली पाहिजे. राजकारणी जोपर्यंत या मताच्या राजकारणात या देशनिष्ठेशी जोपर्यंत आपली भूमिका बांधणार नाहीत आणि खऱ्या अर्थानं या स्वतःच्या स्वार्थासाठी देश हा भांडवल म्हणून वापरणं बंद करतील तोपर्यंत या देशाची आणि या दे परिस्थितीची कधीही सुधारणा होणार नाही, हे वास्तविक सत्य आहे. फक्त खऱ्या अर्थानं गरज आहे ती दृढ संकल्पाची आणि आपल्यामधून जी लोलुपता आणि जे आपलं पैशाबद्दलचा अभ्यास तो कुठपर्यंत असावा याच्या ह्याला सीमा घालण्याची. या माध्यमातून जेव्हा स सर्व समाज आणि देश हा पेटून उठेल, सर्वसामान्य नागरिकांमध्ये या सगळ्या गोष्टी जाणवतील, तेव्हा ज्योतीसारखी भरकटलेली मुलगी किंवा ज्योतीसारखी पैशासाठी लांबच्या मोहात पडून देशाची परिस्थिती विकणारी मुलगी निर्माण होणार नाही, एवढीच विनंती. नमस्कार.